चला,
पाटील बघू इकडं. हा आता शोभताय बरोबर.
ती चांदा चौकडीतला पाटील कसा दिसतो बघा.
रक्षाबंधन सेलिब्रेशन चालू आहे इथं आमचं. जर त्या वर्षी पप्पाला राखी बांधतात ह्या दोघी, त्यामुळं
बरं बांध चल.
बघते
किशू.
पाया पडायला जाईल.
दोन्ही लेकी. सकाळ सकाळी असं आमचं सेलिब्रेशन चालू आहे. दिदू इकडं बघ बाळा. हं, बांधा राखी.
हा. बघा, मी माझी सेकंड लावून आणली, तुझीच फर्स्ट टाइम केली.
बरं बरं असं.
हा,
काय पड.
पडा पाया.
हा.
हा, अशा पद्धतीनं आमचं घरी रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. आता चालली माहेरी आणि आपले ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहेत, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. अं, दाखवेन माहेरी पण गेल्यानंतर माझे भाऊ भाऊजया आणि छान असं वातावरण अं, दाखवेन, त्यामुळे चला.
चला अशी तिकडे बाप्पाला फुलं घेऊ.
रक्षाबंधनासाठी भावाने सासरी आवर्जून येणं किंवा बहिणीने आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी आपल्या माहेरी आवर्जून जाणं यासारखं दुसरं सुख कशात नाही.
पप्पा मागच्या तिकडे उभा राहा. पिशवी कुठे आहे झाडाची? कुठं दिसतं गुलाब आहे ना? बरं चल.
बघा, रक्षा आणि बंधन हे दोन शब्द आहेत, किती सुंदर आहेत आणि अर्थपूर्ण असा हा शब्द आहे. बघा, लहानपणी जसं आपण पडल्यानंतर भाऊ आपल्याला हात देऊन उठवत होता किंवा आपण त्याला हात देऊन जसे उभा करत होतो, त्या पद्धतीनं आयुष्याचा हा प्रवास जगत असताना जेव्हा कधी एकमेकांना छोट्या मोठ्या अडचणी येतील तेव्हा आधाराचे शब्द देणं आणि तू हे करू शकशील, हेच हे रक्षाबंधनचं महत्त्व आणि खरा अर्थ आहे. हा अर्थ ज्याला समजला ना त्या बहीण भावंडाच्या नात्यामध्ये कधीच दुरावा येणार नाही. पाच मिनिटाच्या अंतरावरती माझं माहेर राहिलेलं आहे. आता छान असं तुम्हाला दाखवते. अगोदर पण खूप वेळा शेअर केलंय, पण आपल्या चॅनलवरती आता बरीच युट्यूब फॅमिली नवीन सबस्क्रायबर आहेत, अं, त्यांना माहिती नाही, तर त्यांच्यासाठी परत एकदा माहेर दाखवेन माझं. चला मग पोहोचलोय बघा आता दोन मिनिटात. आता हे समोर असं गेलं की हा मोठाच्या मोठा पूल आहे ओढ्याचा. इथून आमची माळावरती तिकडं शेती आहे वडिलांची माझ्या, म्हणजे आता भावांची. हा पूल आहे मोठा, हा ओढा आहे बघा, पाणी दिसतंय. आणि इथून असं वळलं की माझ्या घराकडं. कसं असतं बघा गावाकडलं जीवन, मस्त असं वैरण बिरण गाडीवर, छान आहे का नाही. आणि आता इथं बघा धान्याच्या गोट्या दिसतात, तिथं माझं घर जवळ आहे, खूप लांब नाही. हा बघा भावाचा हिरो बसलाय गाडीवर, बारकं पोरगं.
चाललाय कुठे?
हा, हे भावाचं घर, हे असं माझं माहेरचं घर, जुन्या पद्धतीचं हे दगडी बांधकाम आहे सगळं.
वाळलेल्या पोळ्या कुठे आहेत? बाहेर येते का आत आहे?
चला पाठवले.
दळण चालू आहे मामी. मगाशी बसला फोन करतोय, पोळ्या अगं वाळायला लागले ते लवकर ये. ते पोहे करून झाले ते आणि पोहे
मामी झालं आमचं रक्षाबंधन.
पण ते पोहे परत गरम करणार नाही. हा
कालच्या पोळ्या म्हणलं उसाला पाठवली होती.
चला पाव ठेवले अजून उंच
आज आली लय बरं झालं. आज आली ते लय बरं झालं.
पोळ्या. राहुल कुठे?
हाय की राव?
मामा कसलं भारी दिसतंय.
आई गं, किती भारी झालंय.
ज्या अंगणामध्ये माझं सगळं बालपण गेलं तेच हे घर आणि तेच ह्या घराचं अंगण. खूप सुंदर असं माझ्या भाऊजयांनी दोन्ही पण सजवलेलं आहे. खूप सारं झाडं लावलेले आहेत, त्यामुळं घराची शोभा आणखीनच वाढते. तर हे सुंदर असं माझं माहेरचं घर आणि हे आहेत माझे वडील. ते आत्ता या जगात नाहीत, पण जिथं कुठं असतील तिथून माझ्याकडे नेहमी बघत असतात आणि ते आशीर्वाद देत असतात. माहेरी जाण्यासाठी लेकीला फक्त निमित्त लागतो. माहेरी गेल्यानंतर तिच्या लहानपणीच्या तारुण्यातल्या बऱ्याच साऱ्या आठवणींना उजाळा मिळत असतो. कसलं मस्त केलंय बघा. हे असलं जुगाड असतात भाऊजाईचं. माझ्या ड्रममध्ये तिने झाडं लावले ती. झाडच झाडं बघायला मिळणार तुम्हाला सगळीकडं. हे बघा. चिनी गुलाब तर खूप प्रकारचं आहे तिचं. हे ऑफिस टाईम. खूप झाडं लावलेत दोन्ही घराच्या बाजूला. हे बघा.
आबा फार सांगतो तो आता काय.
आणि हे समोर असं इथं ओढ आहे बघा. इथं खाली आपल्या म्हणजे धान्य वगैरे ठेवलं इकडं खाली. इकडं आहे भावाची गाडी आणि हे ट्रॅक्टर वगैरे रानात लागणार. म्हणजे खाली स्टोरेजच्या दोन रूम आहेत. टॉयलेट बाथरूम जुन्या पद्धतीचं तिकडं खाली आहे. तर असं आहे माझं गावाकडचं घर, माहेरचं.
हा असं जाऊ दे. हा
दोन्ही भाऊजाईंनी बघा दोन्हीकडे अशी छान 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 झाडं लावलीत.
हाय माझ्या तुला नंबर दुसरा.
आणि कट्ट्याच्या खाली फक्त आमचंच आहे, तिथून खाली डायरेक्ट ओढ आहे. आणि इकडं बघा पोहे खायचे चालू आहेत, नाश्ता करायचं.
काय नाही रक्षाबंधनला ताई आलती असता घरी मग.
झाडात ठेवलं बाई मनी प्लांट बघ आता
बर.
भारी दिसतंय.
हा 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 चाल. होय होय चाल.
आत्या राहिली की बाहेर. फरसान नको अगं, नुसती पोहे दे.
ते फार तर गेली
किचन आहे असं. ही मोठी भाऊज आहे.
माझं.
आणि माळवादाचं आमचं जुनं घर दाखवतो तुम्हाला. पहिलं दाखवलंय खूप दिवसापूर्वी, पण हे सगळ्यात आजोबांच्या काळातलं माझ्या घरी माळवादाचं. असं वरती माळवद आहे हे, ह्याच्यावर करलाची माती असती. आणि ही पण अशी स्टोरेज रूम म्हणून वापरली जाते जास्त करून. हे बघा, तर असं आहे. ही सगळ्यात आतली चार नंबरची रूम आहे घरातली, म्हणजे आमच्या घरातली. आणि ही जुनी असे मोठे मोठे हे म्हणजे अक्षरशः दोन तीन माणसाला उचलणार नाही एवढा एक एक दरवाजा हा जड आहे.
आणि ही कडी असं मस्त आहे बघा. ही दरवाजा.
पोहे गार होतील.
पोहेगार होतील. धरून उठव त्याला. अजून संपलंच नाही का तुझं? कवाच खातोय? त्याचा फोन चालू होता.
त्यांचं राहिलेलं ताटातलं घेतलं.
अश्विनी, मनी प्लांट लयच खतरनाक झालाय अगं.
आणि दिसतोय तर किती क्यूट.
लय भारी दिसतोय अगं.
त्याला मटेरियल पाणी सगळं मी टाकतो या.
हा अगं ग ग ते कसं बघ, क्रेडिट घ्यायला तेवढा आहे.
काके, हे पहिलं मनी प्लांट आहे ना ग? हा, पहिलाच आहे. पहिला आहे.
हे बघा, पिंपळाच्या पानाचं तिने भिजत घालून बनवले.
आबा, मी संध्याकाळी येतो वर. पांडूला पण बोलू
भिजत घालून लय आट्टाच करते ती. आणि ही बघा, ही फटाकड्या असतात झाडात रानात, त्या फटाकड्या रंगवून लावल्या होत्या.
आणि इटूला पण बोलू. आता पांडूलाच फोन होता,
आता जरा जरा कलर उतरलाय ह्या फटाकड्यांचा. हे बघा,
ओ डमरू.
त्यानं ना करू दे मला, मी आहे, तुम्हाला
डमरू
इथं बघा काय काय केलं.
काय करायचंय? हा,
मशरूम आहे.
ही फुटलेल्या बलाचा मशरूम केलाय बघा. टॅलेंट हो, दुसरं काय नाही. तुटलं म्हणजे आपल्याला
कलर गेला.
नारळाच्या कवटीचंही डमरू बनवले दोन.
ग्रास ठेवली कापून.
ग्रास ठेवली. हा, काही करते. आणि घरट राहिली की दाखवायचं, एकदा दाखवले अगोदर.
असू द्या, मी येतो संध्याकाळी वर.
झाडूच बनवले तिनं. चला, मस्त अशी आता राखी बांधून घेते दोन्ही भावांना. आणि मामा भाची आणि आमच्या बहीण भावंडाची चेष्टा मस्करी खूप सारी चालते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता बसली हॅलो.
हा,
ब्राईटनेस वाढव.
मला टोपीचा फायदा झाला बघ, मी तर काही दिसत नाही आता मला.
सावळा कलर काढशील बघ शूटिंग मध्ये मग.
अरे नाही काढत.
त्याला केस आहेत चांगली.
तुम्हाला का?
न ह्याला ह्याला चांगली केस आहे ती.
ते त्याला वाटतंय टक.
नाही, ते झाकून जाते ना टोपी सगळं.
हा,
इकडे बघा रे.
अगं आधी आम्हाला हे तर करू दे की, बांधू दे तरी की राखी.
असं बाजूला
काय ग,
काय नाही.
गाठ बांधू का डायरेक्ट?
बांध.
हा माझा छोटा भाऊ आणि त्याला अगोदर राखी बांधून घेतली आणि नंतर मग मोठ्या भावाला मी राखी बांधून घेतली. आधीच पोट बिघडले.
जरा थोडं चालायला.
अर्धा चालवा.
हा का दारू का मग?
बरोबर आहे, बरोबर.
तिकडं बघू, इकडं बघू.
बघ पण इकडं पण फोटो काढताना परत वळून झालाय, बघू तिकडं.
इकडे बघ फोटो.
दीदीकडेच बघ माझ्या मते.
छोट्या भावाने छान अशी ही साडी घेतलेली आहे रक्षाबंधनसाठी. पुढच्या काही ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन मी तुम्हाला.
ओके डन. फोटो घेतले.
ती देती उचलून हातात त्यांच्या.
ओ पाटील, पाटील
पाय पाय ही पांढऱ्या पिशव्या आणा दुसऱ्या.
पाटील ऐकाय कमी येते काय तुम्हाला?
बघ की पाटील, बघू इकडं.
ए, पांढऱ्या पिशव्या आणा खाली.
हा, आता शोभताय बरोबर.
किशोर, ती चांदा चौकडीतला पाटील कसा दिसतो तसा दिसायला.
आयो संपा.
चांदा चौकडीतला पाटील नाही का?
काय अक दीदीला करावं.
चांदा चौकडा आठवा लागली.
पप्पा बरोबर पप्पा पप्पा लावली नव्हती आता बघितलेली मी.
ती सगळी चांदा चौकडीच आहे की.
भाऊ इथं म्हणत होता राखीची चाडी गाठ मार, त्याच्यावरून आमची चेष्टा मस्करी चालू होती.
जन्म का संगम है होय आहे.
काढायचं नाही का?
त्यानं हे केलंय ग, काय आहे ती म्युझियम केलंय मी बांधल्या राख्याचं.
हा बरोबर आहे.
हे बघ माझा चांगला फोटो काढ.
नाही येत मला.
पोट सोड बाहेर, पोट सोड बाहेर.
थांबे थांबे.
धरून ठेवलंय तू खरं पोट, पण सोड बाहेर.
दम भरायचा.
घ्यायला का श्वास थांबला.
मामाकडून.
लगा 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 धरा धरा धरा.
ए गिफ्टचं उद्घाटन व्हावं लागतंय बाबा इथंच.
काय पाच चार किलो काही वजन नाही होय त्यात.
असे गिफ्ट दिलंय बघा.
काय सणच होत नाही.
बघा ना, प्लास्टिकचा डबा निघेल घरी.
बघावं लागतंय म्हणजे इथंच काय असेल ते लास्टला.
उघड की
दोन तीन किलो
आई उघड उघड जाऊ.
माझी राखी बांधून झाल्यानंतर कृष्णा आणि दिदीनी भावांच्या मुलालाही राखी बांधून घेतली. जर त्या वर्षी त्या या दोघांनाही राखी बांधत असतात.
पैसे हातात असल्यामुळे लक्षात येई नाही रे.
दगडूशेठ गणपती आहे.
मग.
चला टोपी थोडी फोटो सर. हा बस.
वाटतं तुला मग.
दिदोनेही इथं दोघांना राखी बांधून छान असं औक्षण करून घेतलं. डेलीच आहे की
हा डेली आहे.
तरी म्हणलंय
त्यातनं कलर भरपूर आहे.
आता आले नाहीत ना.
हम्म. तुम्ही दिलेल्या मिरचीला मिरच्या किती लागल्यात बघ.
हिथला चिनी गुलाब म्हणलं ग. हा
मिरच्या किती लागल्या तुम्ही नव्हते का दिलं ते?
अगो बाय, होय काय?
बेडगी नव्हती का?
बिडगी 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 आले की चांगलं रोप अगं.
हो का? हो का? हो का?
आता ह्याचं बी करून परत रानात लावा,
हा, ह्याचं बी करते की. चार पाच मिरच्या आल्यात मग.
बी करून रानात लावा. हां झालंय आता रक्षाबंधन, जातो. आजचा ब्लॉग इथंपर्यंतच बघा आणि पुढचा छानसा ब्लॉग अजून इंटरेस्टिंग येणार आहे. कुठं जाणार आहे ते तुम्हाला समजेलच, त्यासाठी तुम्हाला आपला पुढचा ब्लॉग बघावा लागणार आहे. आणि मस्त असं आता जातो, नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.